नमस्कार, foodie Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोथिंबीरची वडी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मम्मी काय काय साहित्य लागणार आहे ते दाखवेल.
बघा, मी kothimbir स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. आता मी कोथिंबीरची वडी बनवणार आहे. तुम्हाला साहित्य दाखवते. मिरच्या, लसूण, या आल्याचा तुकडा घेतला आहे, जिरं, इथे मीठ घेतलं आहे, बेसन घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे मी वाटून घेते मिक्सरला सगळं. थोडंसं पाणी टाकून हे वाटून घ्यायचं. हे बघा, आता मी हे असं वाटून घेतलं आहे. आता मी हे काढून याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीरमध्ये. आता हे चवीपुरतं मीठ, बेसन एक वाटी बेसन, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडीशी हळद टाकते. आता हे मी चांगलं मळून घेते. मळत मळत चांगलं याला पाणी सुटतं. आपल्याला पाहिजे तर नंतर थोडंसं पाणी टाकून शकतो, पण आधी असंच मळून घ्यायचं चांगलं. कोथिंबीरला पाणी सुटतं. kothimbir धुतल्यावर चांगली सुकवून घ्यायची, मग नंतर तिला कापायची आणि मग व्यवस्थित ती बारीक कापून घ्यायची आणि मग मळायची. हे बघा, असे मग चांगले पाणी सुटतं तिला. हे बघा, आता कसा गोळा व्हायला लागला तिचा. पाणी तर अजिबातच टाकलं नाही त्याच्यामध्ये.
जेवढं जास्त मळणार तेवढं त्याला पाणी सुटत जाणार.
जेवढं मळणार तेवढं पाणी सुटत जाणार तिला. हे बघा, चाळण घेतली. आता मी थोडंसं चाळणीला तेल लावून घेते, म्हणजे आपल्या वड्या चाळणीत डायरेक्ट ठेवते. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. हे बघा, आपली वडी तयार. आता एक माझी वडी थापून झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही वड्या बनवू शकता.
ही आमच्या इकडची अशी पद्धत आहे वड्या बनवायची, आम्ही अशाच बनवतो.
झटपट अशा कोथिंबीरच्या वड्या आहेत.
झटपट अशा कोथिंबीरच्या वड्या आहेत. याच्यामध्ये बरेचसे लोक तीळ पण टाकतात, पण मी नाही टाकले त्याच्यामध्ये तीळ, अशाच बनवल्या. आता सीजन चालू आहे, सगळ्यांना कोथिंबीरच्या वड्या खूप आवडतात खायला, म्हणून मी अशा साध्या सोप्या बनवल्यात, झटपट बनवल्यात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तीळ टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालतात, छान लागतात अशा पण वड्या कोथिंबीरच्या.
आता कोथिंबीरचा सीझन सुरू आहे, म्हणजे बाजारात गेल्यानंतर आहे ना अगदी 10-10 रुपयाला आपल्याला कोथिंबीरची जुडी मिळते आणि अशा आणल्यानंतर आहे ना तुम्ही अशा झटपट कोथिंबीरच्या वड्या बनवू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर काही काही टाकायची गरज नाही आहे. मिरची, लसूण, आलं एवढं जरी टाकलं ना खूप छान होतात ह्या कोथिंबीरच्या वड्या. आणि मम्मीने तर तुम्हाला दाखवल्याच आहेत, एकदम झटपट रेसिपी आहेत. म्हणजे तुम्हाला कधी काही म्हणजे जेवणासाठी जर तुम्हाला तोंडी लावायला काही नसेल ना तर तुम्ही अगदी ती कापून तळून कोथिंबीरची वडी खाऊ शकता. तर आता आमच्या ह्या कोथिंबीरच्या वड्या झालेल्या आहेत, आता ह्या वाफवायच्या आहेत आपल्याला.
वड्या आता तयार झाल्या आहेत. पाणी इथं मी उकळायला ठेवलं होतं, पाण्याला पण उकळी यायला लागली. आता मी वड्या ठेवते वाफेवर, त्याच्यावर झाकण ठेवते. आपल्या 10 मिनिटात वड्या उकडतील. आता माझ्या वड्या झाल्यात का बघते मी उघडून. आता मी जरा सुरी घालून दाखवते तुम्हाला. सुरी टाकते आता मी. हे बघा शिजल्यात चांगल्या वड्या आपल्या.
आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि मस्तपैकी शिजल्या पण आहेत. आता थंड झाल्यानंतर यांना तळून दाखवतील.
बघा तवा तापायला ठेवलाय. आता मी वड्या कापून घेते. आता मी फक्त फ्राय करणार आहे मच्छीसारख्या, मी काही तळणार नाही आहे, फ्राय करणार. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. एक अशी मोठी वडी फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही डब्यात वगैरे घालून, मग जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तव्यावर फ्राय करा किंवा तळून खा. तेल टाकून घेते तव्यावर. मच्छी जशी फ्राय करतो तशा फ्राय करायच्या वड्या, छान लागतात. जरा बारीक गॅसवरच ठेवायच्या म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतात.
कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आता मम्मीने मस्तपैकी कट करून इथे फ्राय करायला ठेवलेल्या आहेत. या कोथिंबीरच्या वड्या तुम्ही तळू पण शकता किंवा अशा फ्राय केल्या तर खूपच छान लागतात आणि बारीक गॅसवरती फ्राय करायच्या आणि मस्त कुरकुरीत होत आहेत. आता मम्मीने इथे ठेवलेले आहेत.
ज्यांना जास्त तेल नको आहे ती लोकं असे फ्राय करून पण खाऊ शकतात, कारण की ह्याला ना जास्त तेल लागत नाही. तुम्हाला साईडने तेल सोडायचं आहे, कारण का ते तव्याला चिटकू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता बघा, मम्मीने जास्त तेल वापरलेलं नाही आहे, एकदम कमी तेलामध्ये आहेत ना अशा ह्या फ्राय केल्या जातात. आणि जर तुम्हाला एकदम कुरकुरीत आणि एकदम लालसर पाहिजे असेल तर तुम्ही तळून पण खाऊ शकतात, पण हे असं खाल्लं ना तर खायला पण खूप छान लागतात आणि टेस्टी लागतात.
बारीक गॅसवर ठेवलं आहे ना, अशा खरपूस होतात वड्या.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीरच्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवलेल्या आहेत आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की ह्या वड्या कशा झालेल्या आहेत. आणि हो, मम्मीला ना खूप वेगवेगळे पदार्थ बनवता येतात, तर तुम्हाला कोणता पदार्थ बघायला आवडेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा. तर चला इथेच व्हिडिओ संपूया. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.